नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. सर्व गाववाले ओरडत येत असतात, मामा मामा वाचवा वाचवा असे करत ओरडत ते सर्व लोक तळाकडे येत असतात. दत्तू बापू विचारू लागतात, मामा काय झालं असेल आणि हे असं का पळत येत आहेत, ओरडत आहेत, काय झालं असेल बरं आता? मामा बोलू लागतात, आता गावातच आहेत नव्हे, मग काहीतरी असेल समस्या त्यासनी, म्हणून ते येत आहेत तसे ओरडत. बघूया काय बोलतात ते. ते सर्व लोक मामांजवळ येतात व सांगू लागतात, मामा खूप अनर्थ झालं आणि असे कधीही घडलेलं नव्हतं, हे असं कसं झालं मामा, तुम्हीच सांगा. बापू म्हणतो, अरे थोडं दम धीर धरा, आल्या आल्या चालू केला सर्व सांगायला आणि सर्व लोक एकदमच बोलू लागला, कसे कळायचं आमासने. गाववाले म्हणू लागतात, मामा गावातले पंधरा लोक गेले आणि कसे गेले काय गेले कोणाला बी ठाऊक नाही. आजारी असलेले सुद्धा गेले, चांगले असलेले सुद्धा गेले, बाहेर झोपलेले ते सुद्धा गेले. आता ह्याला काय म्हणायचं? असं एकूण पंधरा जण गेले. काहींची मुलं गेली तर काहींची नवरा गेला तर काहींची आई बाप गेले. आता ह्याला काय म्हणायचं? आणि जित्रबासुद्धा गेले. सर्व म्हणू लागतात, मामा असे कधी घडलेलं नव्हतं आणि आता या पंधरा जण गेले, आता ह्याला काय म्हणायचं? मामा बापूला म्हणतात, ह्यासनी थोडं पाणी दे रं आणि शांत राहावा तुम्ही, काय बी काळजी करू नका आणि थोडं बसून घ्या, तुम्हाला सांगतो काय असेल ते. सर्व लोक तिथे बसून घेतात, पण मामा त्यासनी खूप वेळ होतं, काहीही सांगत नाहीत. तेथील सर्व लोक बोलू लागतात, मामांचं काय आहे, म्हणजे काय म्हणणं आहे, कशामुळं झालं असेल हे सर्व, असे गाववाले विचारू लागतात बापूला. बापू म्हणतो, आता मला तरी काय ठाव असेल मामाच्या मनामध्ये काय चाललं आहे ते. तेथील एकजण म्हणतो, बरं तुम्ही विचारून घ्या की मामासनी, तुम्ही विचारलं तर बरं होईल. मग मामाच्या मनामध्ये काय चाललं आहे आणि आमच्या गावामध्ये असं का होत आहे हे विचारून घ्या. बापू म्हणतो, तेवढं सोपं नाही ते, मामा रागवतात विचारलं की. आणि तुम्हासनी इतकी घाई कशासाठी आहे, सांगतीलच की मामा तुम्हासनी. आता इथं बसायला सांगितलेत म्हणल्यावर काहीतरी उपाय काढत असतील, सांगतील तुम्हासनी ते, तुम्ही नका काळजी करू त्याची. दत्तू म्हणतो, बापू तू विचारून घेतो का बरं, हे कशामुळं होत आहे, काय आहे आणि ह्यांचं काय आहे, विचारून घेतो का? बापू म्हणतो, तुला मीच दिसतोय बरं. बरं ठीक आहे, मी विचारतो, पण सोबतीला माझ्या चला तुम्ही पण, आपण सर्व लोक विचारू मामासनी जाऊन. असे बोलून ते मामांजवळ जातात व मामांना विचारू लागतात, मामा त्यांचं काय आहे, ते आलेले इथे, ते विचारत होते की कशामुळं हे सर्व झालं आहे म्हणून.
मामा त्यासनी काहीही बोलत नाहीत. ते म्हणतात, मी जरा जाऊन येतो, तुम्ही इथेच थांबा. बापू म्हणतो, मामा तुम्हाला एकटे आम्ही सोडणार नाही आणि तुम्ही जायचं नाही तसं, मी बी येतो तुमच्या सोबती. मामा म्हणतात, काय बी गरज नाही, मी जाऊन येतो म्हणून सांगितलं आहे ना तुम्हासनी, असे ते बोलतात व निघू लागतात. मामा चालत पुढे निघतात. वाटेमध्ये त्यांना एक हाडळीण दिसते. ते हाडळीण म्हणत असतं, मला रगत पाहिजे आणि इथल्यांना मी सोडणार नाही आता, असे ती बोलू लागते. मामा म्हणतात, तुला काय पाहिजे ते मिळेल सर्व, तुझी शेत जमीन मिळेल, तुला मानपान मिळेल, पण तू असे वागू नको, असे मामा तिला सांगू लागतात. ती हाडळीण बोलती, तू काय मला मानपान देणार आणि माझी जमीन तू कशी देणार? मामा तिला सांगू लागतात, मी तुला आता सांगितलंय नव्हं, तू इथल्या लोकांना काय करायचं नाही आणि मला एक रगत बी दिसता कामा नाही लोकांचं आणि त्यांच्या जीवाला काय बी होता कामा नाही, आणि तसं काय केलंस तर तुझं काय खरं नाही, मग तुला बांधूनच ठेवतो इथे, असे मामा तिला बोलू लागतात. तसे बोलून मामा तिथून निघून जातात. पुढे आपण पाहतो, चंदू म्हणतो, दत्तू मी तुला एक विचारू का? दत्तू म्हणतो, आता तुला बी सवय लागली का त्या बापूसारखं नुसतं हे विचारायची? बापू चिडतो व विचारतो, अरे कसली सवय र, मी काय विचारलं तुला आणि काय बोलत आहेस तू? दत्तू म्हणतो, अरे जाऊ दे सोड रे आता. बापू म्हणतो, हे बघ तू काय बी बोलू नकोस, नंतरच्याला पाहतोस तुला आता काय आहे ते, उगाच काय बी आपलं बोलून राहिला तू. बापू दत्तू दोघेही शांत होतात. ते आपापले कामं करू लागतात. थोड्या वेळाने बापू दत्तूला विचारू लागतो, अरे ते हाडळीन काय आहे, मला एक वेळ पाहायचं होतं आणि मामांसोबत इथे आहे म्हटल्यावर आपल्याला पाहायला काय जातंय, आणि इथले गावातले सुद्धा लोक आलेले आहेत मामांच्या मदतीला, आता हे मामा कोडं कसं सोडवतील? दत्तू म्हणतो, अरे मामा सोडवतील हे कोडं, मामांना काय एवढं अवघड नाही. आता कितीतरी आपण पाहिलं आहोत की मामा सर्व कोडं सोडवले आहेत आणि हे काय त्यांना अवघड नाही. आता फक्त आता हे कोडं कसं सोडवतील आपण ते पाहायचं आता. बापू म्हणतो, पण मला हाडळीण पाहायचं होतं, कधी मी पाहिलेलं नाही. दत्तू म्हणतो, अरे तुला कशाला पाहिजे हे? बापू म्हणतो, ते बी खरं आहे, ते पाहिलं म्हणजे मी भुरळ येऊन पडायचं खाली. दत्तू म्हणतो, मग कशाला पाहिजे तुला? बापू म्हणतो, मी पडलं तरी चालेल, पण मला एक वेळ पाहायचंच आहे. पुढे बापू बोलू लागतो, मी मामासनी विचारन आणि मला पाहायचं आहे असे मी सांगन मामांना.
पुढे आपण पाहतो, मामा सर्वांना बोलावतात व एका जागी बसवतात व त्यांना सांगू लागतात, हे बघा, तुमचं जे काही चालू आहे ते एका कारणामुळं चालू आहे. सर्व लोक विचारतात, मामा काय आहे ते कारण आणि कशामुळे हे सर्व घडत आहे आणि जीवं इथली का जात आहेत, लोकांना का मारहाण होत आहे, असे सर्व लोक विचारू लागतात. आणि आता तर पंधरा लोक गेलेत, कशामुळे गेलेत मामा? आम्हाला फार काळजी लागून राहिली आहे, आता काय करायचं आम्ही पुढे? एकजण म्हणतो, होय मामा, मला बी तुमच्यावर विश्वास नव्हतं आणि मी ते पायाची वनं पाहिलीत रक्तातली, तेव्हा मला पटलं, म्हणून मामा मी तुमच्याकडे आलो. मामा बोलू लागतात, अरे होय, मी तेच तर तुम्हाला सांगत आहे आता. आता तुम्ही काही बी काळजी करायची गरज नाही आणि आता हे कशामुळं होत आहे हे बी तुम्हाला सांगणार आहे मी. इथे एक हाडळीन आहे, ते तुम्हाला त्रास देत आहे, तेच हे सर्व केलेलं आहे. हे सर्व दोन पिढ्या आधी चालू झालं आहे. तेव्हा एक माणसाने सांगितलं होतं की तिच्यासाठी जागा त्यानं दिलं होतं आणि त्या जागेवर कोणीही जायचं नाही असं ठरवलं होतं. तेव्हा ते लोकांनी सर्व पाळलेत, पण आत्ताची लोकांना ते कोणीही पाळत नाहीत, त्याच्यामुळं हे सर्व घडत आहे. एक जण म्हणू लागतो, मामा मग आमासनी हे आमच्या बानं व आजानं असं काहीही सांगितलेलं नाही. मामा म्हणतात, होय, म्हणून तर आता ते आपल्याला पाळायचं आहे, तेच तर तुम्हाला मी सांगत आहे आता. मामा म्हणतात, आता तुम्ही एक काम करा, त्या बाईचं एक देऊळ बनवा, तिला नैवेद्य दावा दर अमावस्याला व तिची ओटी भरा, म्हणजे तुमचं सर्व चांगलं होईल, परत ते तुम्हाला कधी त्रास देणार नाही. एक जण विचारू लागतो, मामा असं केलं तर आम्हाला त्रास देणार तर नाही ना ती? बापू म्हणतो, अरे आता मामा सांगत आहेत म्हणल्यावर मग कशाला त्रास देईल तुम्हाला, मामाचं ऐका की तुम्ही. मामा म्हणतात, अरे मी जे काही तुम्हाला सांगत आहे ती हाडळीन लांब उभारून ऐकत आहे सर्व. असे बोलताच सर्व लोक घाबरतात व इकडे तिकडे पाहू लागतात. तेथील एक जण म्हणतो, मामा ते देऊळ आम्ही आजच बनवायला घेऊ आणि आजच काम चालू करू. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुम्ही चांगलं काळजीपूर्वक ते देऊळ बनवा. इथे आपला आजचा भाग संपतो. धन्यवाद मित्रांनो.